जय माता दी मित्रांनो. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये मुदलवाडी ते उज्जैन हा प्रवास कसा झाला ह्या विषयावरती चर्चा केली होती ना. आता उज्जैन ते काशी हा प्रवास कसा झाला ह्या विषयावरती चर्चा करणार आहे. आपल्याला तर डायरेक्ट उज्जैनवरून डायरेक्ट वैष्णोदेवीकडेच निघायचं होतं मावर, पण शिवामामा एका दोन चार लोकांना म्हणले होते की आपल्याला काशी वगैरे करायची आहे. दोन चार जण म्हणे तू घरी बोलला म्हणे काशीला जायचं, अयोध्येला जायचं, इकडं जायचं, तिकडं जायचं, तर मग काशी दाखव म्हणे आम्हाला. मग काय मी गाडी चालत होतो मग शिवमामाने फोन लावला मला आणि मला म्हणे डायरेक्ट काशीला गाडी थांबली पाहिजे, मधात कुठंच गाडी थांबायची गरज नाही. आता काय शिवमामाने फोन लावला म्हणले गाडी तर डायरेक्ट काशीला थांबणार. तिथून जीच गाडी सोडली 200 किलोमीटर गाडी लगीला थांबली नाही, पाणी प्यायला थांबली नाही, कशाला थांबली नाही, नॉन स्टॉप गाडी चालली 200 किलोमीटर. पाठीमागून मस्त ओरडत होते लोक की थांब थांब थांब, पण 200 किलोमीटर गाडी कशाला थांबली नाही आपली. आम्ही तिथून निघलो असून तरी पण हा संध्याकाळी निघलो, जेवण वगैरे करून लगेच ताबडतोब निघलो. दुसऱ्या दिवशी सकाळी नाही ना, तो प्रवास होता आमचा 900 किलोमीटरचा. तर दुसऱ्या दिवशी आम्ही दुपारी 10, 11, 12च्या नंतर तिथं टच झालो. गेल्या गेल्याच काशीमध्ये दर्शन, सकाळ सकाळी टच झालो. हा सकाळ सकाळी गेलो तिथं, गेलो आंघोळी वगैरे केल्या. अगोदर सगळे लोक गेले, दर्शन वगैरे आंघोळी वगैरे करून आले. नंतर मग मी, शिवमामा आणि गणूभाऊ तिघ जण गेलो. आंघोळी केल्या, तिथं पाणी यार राशी नदी भरलेली होती मोकार, खळखळ खळ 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 वाहत होती पाणी, लालसर होतं, म्हणजे भुरकं होतं पाणी, आपल्या नदीच्या पाण्यासारखं पाणी होतं. काय आम्ही तिघ जणांनी आंघोळ केल्या, दर्शन वगैरे झाले आमचे एकदम निवांत. नंतर मोक्षधामवरती गेलो. मोक्षधामवर अशी नुसतं माणसं येतच राहते, जाळीतच राहते, येतच राहते, जाळीतच राहते. 4-5 जण घेऊन येते, राम राम सत्य का आणले, डायरेक्ट फेकून देते सारणावरती, लगेच जाळून टाकते. तिथं काही विषयच नाही, माणसाला किंमतच नाही मिळाली. अर्ध्या घंट्यामध्ये कमीत कमी 50 एक मध्ये आम्ही बघितले असतील ते तिघा जणांनी. आणि मग दर्शन वगैरे झालं का आम्ही गेलो. मग शोभामाने मॅप लावून दिली, मी मस्तपैकी सिटीच्या बाहेर गाडी काढली आणि अयोध्येला रवाना झालो. अयोध्येला गेल्या गेल्या तिथं आतमध्ये काही गाडी जाऊन देत नाही, बाहेरच उभा करायला लागली गाडी. बाहेर उभा केली, मग सगळ्याला म्हणलं, तुम्ही जा, दर्शन वगैरे करून या, आपल्या इथं स्वयंपाक करायचा आहे. सगळे गेले, आम्ही पाठीमागं थांबलो. पण नंतर त्यातला आणखीन एक जण पाठीमागं थांबला. आम्ही सगळे दर्शनाला गेलो. काही मोर होते, काही मागं होते. तिथून रिक्षा केली आम्ही गाडीपासून जायला. एका रिक्षामध्ये 6, 7, 8 जण बसायचे. मंदिरापर्यंत नेऊन घालायला गेलो दर्शनाला. दर्शन वगैरे झाले आमचे निवांत. 10-15 जणांनी तिथं फुक्का मारला दाबून. 10-15 जण उपाशी राहिले. वापस आलो. मग ते 10-15 जण, आमचे 10-15 जण भलते तापले, म्हणजे तुम्ही जेवण तिकडे केलं ना, आम्हाला उपाशी ठेवलं, असंच झालं, तसंच झालं. नंतर मग तिथून निघलो मथुरेसाठी. मथुरेसाठी निघलो. रस्त्याने जेवण वगैरे, स्वयंपाक वगैरे केला, त्या बाकीच्यांना जेव घेऊ घातलं आणि मथुरेचा प्रवास तुम्हाला मोरल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. जय माता दी.